खादी इंडियानं देशातलं पहिलं स्वदेशी Khadi India SBI RuPay prepaid gift card जारी केलं आहे. खादीचा प्रचार प्रसार करण्यासाठी SBIच्या सहकार्यानं खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं हा विशेष उपक्रम सणासुदीच्या काळात आणला आहे. या गिफ्ट कार्डवरून खरेदी केल्यास खादी वस्त्रप्रेमी ग्राहकांना विशेष सवलत मिळणार आहे. महाराष्ट्रासह देशभरातल्या 50 स्टॉल्सवर 20 ऑक्टोबरपर्यंत खादी दिवाळी उत्सव सुरू आहे. त्या अंतर्गत या गिफ्ट कार्डद्वारे खरेदी करता येईल, असं खादी आणि ग्रामोद्योग विभागाचे अध्यक्ष मनोज कुमार यांनी सांगितलं. हे कार्ड डेबिट कार्डाप्रमाणे असून त्यात विशिष्ट रक्कम ग्राहकांना आधीच भरता येईल, जिचा वापर केवळ खादी उत्पादनं खरेदी करण्यासाठी करता येईल. रुपे सुविधा असणाऱ्या सर्व खादी इंडिया दुकानांमध्ये तसंच खादी इंडियाच्या संकेतस्थळावर हे कार्ड उपलब्ध असेल. यातून स्वदेशी उत्पादनांना चालना मिळेल, असंही त्यांनी सांगितलं.